सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज महत्त्वाच्या 2-3 घटना जसं मी सांगितलं होतं काल तशाच झालेलं लक्षात ठेवायचं की जे काय वेळापत्रक आहे पुढील सत्रातलं, पाचव्या सत्रातलं वेळापत्रक हे ऑफिशियल येईलच आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत. पण हॉल तिकीट आज दुपारनंतर येणार तुम्ही सांगितले, हॉल तिकीट आलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर एक तासाभरापूर्वी जे की 7 किंवा 8 तारखेला सीपी मुंबई पोलीस भरतीतलं बॅट्समनचं ग्राउंड सुरू होणार म्हणून सांगितलं होतं. ज्या ज्या मुलांनी बघितले त्या त्या मुलांना माहित आहे. एक तासाबरोबर मी सांगितलं, एक तास दीड तास झालेला आहे, 1.5-2 तास झाले असेल कदाचित. आणि त्याचं सुद्धा वेळापत्रक ऑफिशियल आलेलं आहे, लक्षात ठेवा. ते सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती दोन्हीकडे पण टाकणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक गोष्ट महत्वाची सांगतोय की काही मुलं मला विचारत होते की सर सोर्स कोणता आहे, कुठून इन्फॉर्मेशन घेताय, काय घेताय, कशाच्या बेसवरती सांगताय. तर ज्या आतापर्यंतच्या चॅनल सुरू केल्यापासून आतापर्यंत सगळ्या घटना जशा ॲज it is झाल्यात त्याच्यावरून विश्वास ठेवायचा फक्त, बाकी काही सांगू शकत नाही. तर महत्वाच्या पॉईंटवरती येऊयात की बॅट्समनचं जे काही वेळापत्रक आहे ते 7 किंवा 8ला मी सांगितलं होतं, ते 7ला सुरू झालेलं आहे, 6 आणि 7ला. त्याच्यामध्ये पण थोडीशी एक चेंजेस होऊ शकतात, त्याचं पूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. सीपी मुंबईसाठी असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी असू दे, महाराष्ट्रातील एकमेव ऑथेंटिक चॅनल, ऑफिशियल चॅनल असेल. आज काही सबस्क्राईब नसेल केलं तर आजच विनंती करतोय सर्व आदरणीय विद्यार्थी पालक यांना की आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर सीपी मुंबईचं पोलीस भरतीमधील बॅट्समनचं ग्राउंड आहे, थोडक्यात सांगणार आहे, JR BR वाचून दाखवणार नाही, वेळ झालेला आहे, फक्त अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करणार आहे. उद्या सकाळी अतिशय महत्त्वाचा पूर्ण विश्लेषण असणार आहे बॅट्समनबद्दल, कॉन्स्टेबलबद्दल, त्याचबरोबर कारागृहाबद्दल आणि सगळ्याच अपडेट उद्या सकाळी मी देणारच होतो. तोपर्यंत वेळापत्रक आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. आज मगाशी एक तासापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं होतं की बॅट्समनचं ऑफिशियल वेळापत्रक हे येणार आणि 7 तारखेच्या दरम्यान तुमचं जे काही ग्राउंड आहे ते सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ऑफिशियल GR सुद्धा आलेला आहे. GR मध्ये त्यांनी काय दिलंय, 7348 मुलांचं बॅट्समनसाठी जे काही ग्राउंड आहे 7348 साठी त्यांनी तारीख दिली 6 सप्टेंबर आणि 7 सप्टेंबर त्यांनी तारीख दिलेली आहे. एक 14 मुलं, पहिली 14 मुलं जे आहेत त्या GR मध्ये त्यांचं ग्राउंड आहे ते 6 तारखेला घेतले सकाळी 5 वाजता आणि उरलेली जे काही पुढची मुलं आहेत जे काही 7000 समथिंग त्या सर्व मुलांचं ग्राउंड हे 7 तारखेला गेले. त्यामुळं कदाचित एक चेंजेस होऊ शकते की 14 मुलं अशी कधी बोलवत नाहीत ग्राउंडला, लक्षात ठेवा. त्यामुळं सगळ्यांचं ग्राउंड हे 7 तारखेला होईल, तो चेंज होऊन येईल माझ्या मते. 7 तारखेला जिथं ग्राउंडची डेट पडले ते 7 तारीख होऊ शकते. त्याचे चेंजेस झाल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार, पण 7 तारखेला सुद्धा ग्राउंड आहे. 7 तारखेला 14 मुलांचं ग्राउंड त्या ऑफिशियल वेळापत्रकमध्ये दिलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मुलांचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे, बॅट्समनचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाचा विषय आहे.
काल बॅट्समनचं वेळापत्रक सोबत बॅट्समनचं हॉल तिकीट सुद्धा ऑफिशियल आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. पहिले 14 मुलं 6 तारखेला बोलले सकाळी 5 वाजता. उर्वरित 7300 समथिंग काहीतरी मुलं आहेत, त्यांचं फिजिकल जे 7 तारखेला होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या गोष्टी मी आधी बोललेल्या होत्या त्याच गोष्टी ॲज it is झालेल्या तेवढं लक्षात ठेवायचं. कारण की 2 तासापूर्वीच मी एक अपडेट दिलेली होती की 7 किंवा 8 तारखेला बॅट्समनचं ग्राउंड चालू होणार आणि त्याच पद्धतीनं ते ॲज it is झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आज सकाळी ज्या ज्या मुलांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आहे त्या त्या मुलांना एक विनंती करतोय, कोणत्याही पद्धतीनं तुमच्यावरती अन्याय होणार नाही, कोणत्याही बातम्या चुकीच्या तुमच्यापर्यंत देणार नाही. जेवढं माझ्याकडून मदत करता येईल तेवढी मदत तुमच्यासाठी अगदी प्रामाणिकपणे करत आलोय आणि सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत देत आलेलं काम मी केलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्रामवरती मी PDF टाकतोय बॅट्समनची, त्याचसोबत व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा PDF टाकतोय, दोन्हीची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही पटापट दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, टेलिग्राम ग्रुप त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप. आणि दुसरी गोष्ट, आजपर्यंत जवळजवळ 30 लाख विद्यार्थ्यांनी आपला चॅनल बघितलेला आहे, 30 लाख प्लस विद्यार्थ्यांनी आपला चॅनल बघितलेला आहे, पण सबस्क्राईब मात्र जास्त कोणी करत नाहीत. तर विनंती करतोय या आपल्या ऑफिशियल चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या ज्या अपडेट आहेत त्या सगळ्या ॲज it is भेटतील. उद्या सकाळी खूप महत्त्वाचा विषय आहे की कॉन्स्टेबलचं पण पूर्ण सगळे अपडेट, त्या पद्धतीने बॅट्समनचे सगळे अपडेट आणि त्यानंतर कारागृहाचे सुद्धा एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या तिन्ही अपडेट अतिशय महत्त्वाचे असतील. सुपर व्हिडिओ असेल उद्या सकाळचा तुमच्यासाठी महत्त्वाचा, कारण की मगाशीच मी तो शूट केलेला होता आणि त्यानंतर लगेचच हॉल तिकीट बॅट्समनचं वेळापत्रक वगैरे आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे सांगितलंय ते ऑथेंटिक असते, ऑफिशियल असते, अजिबात इकडे तिकडे काय होणार नाही. फक्त काही इलेक्शनच्या तोंडावर किंवा राजकीय घडामोडींबद्दल काहीतरी पुढे मागं होऊ शकते, तेवढ्या एकाच दोन गोष्टीमुळे ह्या गोष्टी फक्त पुढे मागं होऊ शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. नसेल तर आतापर्यंत तुम्हाला इतिहास माहीतच आहे, मी जास्त बोलतच नाहीये. तुमचा आशीर्वाद, तुमचे प्रेम, तुमची साथ अशाच पद्धतीने राहू दे. तुमच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं मी 100% करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. पण तुम्ही कुठं कमी पडू नका, मी सुद्धा कुठं कमी पडत नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दोन्ही, एक टेलिग्राम चॅनल, एक व्हॉट्सअप ग्रुप, दोन्ही सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. आणि उद्या सकाळी 8 वाजल्यापासून संपूर्ण विश्लेषण सगळ्या व्हिडिओचं तुमच्यापर्यंत येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कॉन्स्टेबलचं असेल, बॅट्समनचा GR संपूर्ण विश्लेषण, कारागृहाचं कधी होणार, तारखा कधी होणार, किती दिवसात ग्राउंड संपणार, पूर्ण विश्लेषण असणार आहे. आतापर्यंत किती विद्यार्थी झाले, किती मुलींचं ग्राउंड झालं, किती मुलांचं ग्राउंड झालंय, कोणत्या घटकाचं किती मुलांचं झालंय, हे सगळं संपूर्ण विश्लेषण उद्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत दिलेले आहे. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूया उद्या सकाळपर्यंत सकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आतापर्यंत ज्या मुलांनी केलं नाही तरी चेक करून घ्या, सबस्क्राईब केले की नाही केले. आणि टेलिग्राम चॅनल ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्ही जॉईन केलं नसेल तर आत्ताच करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.